क्षुल्लक कारणावरून हल्ला करणाऱ्या आरोपीस जन्मठेपेची शिक्षा, तर इतर आरोपीस कारावासाची शिक्षा. पुसद जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. पुसद तालुक्यातील मौजा पारवा, तालुका पुसद येथील जखमी विजय राठोड याच्यावर क्षुल्लक कारणावरून हल्ला करणारा आरोपी नामे राहुल रोडा चव्हाण याच्याविरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यामुळे पुसद येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्रमांक एक श्रीमती एस जे रामगडिया मॅडम यांनी भांदवीचे कलम तीनशे सात अनुसार आरोपीस जन्मठेपेची शिक्षा व एक लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली व दंडाच्या रकमेतून पंच्याहत्तर हजार रुपये जखमी यास नुकसान भरपाई देण्याची शिक्षा सुनावली. तसेच दंडाची रक्कम न भरल्यास एक वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा असा महत्त्वपूर्ण निकाल दिला. तसेच इतर आरोपी नामे शरद रोडा चव्हाण यास भांदवीचे कलम तीनशे तेवीस अनुसार सहा महिने सश्रम कारावास व एक हजार रुपये दंड न भरल्यास एक महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा. तसेच आरोपी नामे रेणुकाबाई चव्हाण यांना भांदवीचे कलम तीनशे तेवीस अनुसार दोन महिने सश्रम कारावास व एक हजार रुपये दंड व दंड न भरल्यास एक आठवड्याचे कारावासाची शिक्षा असा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. सदर प्रकरणात सरकारतर्फे सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट महेश निर्मल यांनी काम पाहिले. सदर प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी की मौजा पारवा खुर्द, तालुका पुसद येथील विजय राठोड हे त्यांच्या घरासमोर गाय बांधण्यास गेले असता आरोपींनी जखमी यास त्यांची गाय आरोपी यांच्या घरासमोर जखमी यास तुझी गाय आमचे घरासमोर का आली असे म्हणून वाद केला. जखमी याने चूक झाली, पुन्हा गाय येणार नाही असे म्हणताच आरोपी राहुल रोडा याने घरातील भाला आणून जखमी विजय राठोड याच्या पोटात खुपसला. भाला पोटात लागल्याने जखमी विजय याचे पोट फाटले व संपूर्ण आतडे बाहेर आले. घटनास्थळावरील इतर आरोपींनी जखमीचा मुलगा व सून यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. उपस्थितांनी जखमीचे आतडे पोटात टाकून पोटाला शेला बांधला व जखमी यास प्रथम पुसद व नंतर जिल्हा शासकीय रुग्णालय नांदेड येथे भरती करण्यात आले. तिथे जखमीवर यशस्वी सर्जरी करण्यात आली. जखमी विजय राठोड याचा मुलगा अतुल याने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे आरोपीविरुद्ध भांदवीचे कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा अनुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक विजय पंदे यांनी केला व साक्षीदाराचे बयान नोंदविले. त्यानंतर आरोपीविरुद्ध भरपूर सबळ पुरावा उपलब्ध करून दोषारोपपत्र दाखल केले. सत्र न्यायालयामध्ये आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्याकरिता सरकारी पक्षातर्फे एकूण तेरा साक्षीदारांची साक्ष नोंदविण्यात आली. त्यामध्ये डॉक्टर विद्याधर पांडुरंगराव केळकर, डॉक्टर अब्दुल रहमान तांबोली व डॉक्टर निवेदिता गोविंद पवार यांची साक्ष महत्त्वाची ठरली.